तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री, चाललोय आम्ही अंबरनाथला का संगमला, कुठे चाललोय अजून काही फिक्स नाही झाला.
कमेंट मध्ये सांगा.
तर कट नाही मी करणार. तर आता जातोय, बघू कुठे जातोय, तुम्हाला दाखवतोय नक्की. तुम्ही फक्त आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तसंच चॅनल कोण नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. बाय. रेडी झाले तर सगळे. काचा तर खाली करा. काय काचायचं खाली करा, दिसतो त्यांना पब्लिकला.
Hi guys.
कुठे चालले हो आपण आता?
नाही माहित.
हा हा, तुम्हाला नाही का माहित? तनू तनू नसेल असते. किधर जाने का? पत्ता बोल, पत्ता बोल.
संगमेश्वर. जिथं गाडी झाली तिथं.
भारी आहे, भारी आहे. अरे माझा फोटो करा का?
हा, हिला फोटो करायचाच दिसता
हा.
माझा फोटो करा.
दिसता. आला डॉन, आला डॉन. डॉन पण रेडी झाला. सो जस्ट आता संगमच चालले प्लॅनिंग. जातो संगमला, भेटू डाय संगमला जाता.
हॅपी बर्थडे.
असा कर ना.
कसं करू? तू कर ना, तू कर. थांब रे जरा, असं कर, कर ना, दे ना धप्पा, दे धप्पा,
हो,
तू कर.
दे ना, दे ना.
इथल्या डायरेक्ट तुमच्या घरीच.
नाही, तू कर.
तर मित्रांनो, आता एक दीड तास प्रवास केल्यानंतर आलोय संगमला, पोचलोय. काय पब्लिक तर दिसत नाही. बघू, जातो मंदिरात, त्यांचा काय ते कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. चला भेटू आपण मंदिरात डायरेक्ट. रोशन आहे काय?
त्याला आला नाही काय?
रे पाया पडी इथं पिंडी.
तर मित्रांनो, आता आम्ही संगमला आलो ना, डायरेक्ट पोपटच झाला बोला, कारण की इथं आपल्या मंदिराचं आता काम चालू आहे. कारण की आता रोशनचं ऐकून आमचं प्लॅनिंग झालं तर मस्त अंबरनाथचा. ह्यो बोलतो संगमला जाऊ संगमला, कारण अंकल काहीतरी बोलायला चाललो संगमला, तर याच्या मागं ऐकून आलो. आता ह्यो ऐकतो आणि तो बघ कसा बसलाय, <laughs> रुसला डायरेक्ट बाई, काय नाही बोलू शकत तो. हाय गायस, तर याई मस्त हलवा आणले. आता त्याच्यावर ना शिंगावर जोर देतो ना जातो कुठं, शहापूरला गंगा रोड वाफ्याला जाऊ आता आहे मित्रांनो, तिथं दर्शन घेऊ. बाय. चला मित्रांनो, आता जस्ट पोहोचलोय वाफ्याला गंगा देवस्थानला. तिथे आता दर्शन घेऊ आम्ही, मग जत्रा फिरू, तुम्हाला दाखवतो जत्रेमध्ये. मित्रांनो चला भेटू. लय भारी नटली. तनू, काय मग कसं वाटतं पब्लिक बघून तुला आता? अमोल माझ्या पकड ना आता जरा. रोशन, काय पब्लिक आहे आता वाफ्याला आलोय, दर्शन घेऊ. आता आपला रोशन भाऊ काय बोलतो, का लगेच मगाशी काहीतरी बोलणार होता तो, आता जरा लाजला. चला पुढे दर्शनाला भेटू आता.
तुझा काय चाललंय रे? कंशात घुसतो कुठं?
अरे वा रे, आपले मेंबर तिथेच भेटले, बरं झालं. तोंडा टाक नाही.
रोशन, तर चला मित्रांनो, खूप छान दर्शन झालं आमचं. तुला कसं दर्शन भेटलं? मस्त ना?
एक नंबर दर्शन झालं.
चला मित्रांनो, आता जत्रा फिरू. जत्रेमध्ये किती किती एन्जॉय करतो ते बघा तुम्ही. चला, काय मग वहिनी, दर्शन कसं झालं तुमचं? हा, एक नंबर ना?
नंबर.
सांग, तुला पहिलेच बोलेल मी 2 दिवस अगोदर.
मग पहिलेच बोललो वाप्याला इकडे आलो असतो तर चांगलं झालं असतं ना.
हो ना.
फुकट इकडे गेलो, पोपट व्हायला.
रोशनचं ऐकून पोपट झाला आपला तिकडे, पण इकडे एक नंबर दर्शन झालं मित्रांनो. खूप छान दर्शन आहे. तुम्ही पुढच्या वेळेस तुम्ही नक्की या, तुम्हाला पण खूप छान वाटेल. आता आम्ही जत्रा फिरतो. आपल्या तनूला पालण्या बसाच आहे. <laughs>
जत्रा पण खूप भरलेली आहे इकडं.
बघा ना, कोचकून गोगल घेतलाय ना माझा.
मेन गॉगल आहे ब्रो, गॉगल आहे.
हाय गायज,
ये ना, इकडनं रस्ता जवळ आहे तो. मग इथल्या जवळ आहे, इथं डायरेक्ट ब्रिज लागतो तो डायरेक्ट.
एवढा हायवे ना, डायरेक्ट हायवे. तुम्हाला बोला हायवेची आपली गाडी नाही निघली असती. तुम्ही आता इकडून टाकले, परत उलटा फिरून जायला लागेल आपल्याला. तो मित्रांनो, पब्लिक कशी वाटतं तुला?
फुल पब्लिक आहे, फुल गर्दी.
फुल पब्लिक आहे. नक्की या मित्रांनो, नेक्स्ट टाइम नक्की या.
कोण वाचला तर भेटणार नाही.
वाचलं तर भेटणार नाही ते आम्ही त्यांना ते बांधून ठेवल्या रियूला, देवांशला.
दोन
चला चला पुढे, गर्दी नका करू.
गर्दी नाही करू, चला चला. <laughs> रोशन, काय पॉइंट्स मारला तू?
माझाच पॉइंट रिपीट मारतोय.
रिपीट मारतोय, गलत आहे ना.
कॉपी कॅट झाले ना तुम्ही लोक. चला पुढे आता.
चला पुढे आता. <laughs> लगेच चाललं ठाण्यात. ए, तो गेला चल.
तर रोशनला आता लहानपणी तो बारीक असताना बसला नव्हता ना, म्हणून त्याची इच्छा झाली बसायची.
जाऊन येऊ का फक्त लगेच? लगेच लगेच जाऊन येतो.
हा, सॉरी बोलले.
फक्त बघतो ना कसं आहे आतमध्ये. हा
डबल नाही देना पैसे येत पैसे ना दादा, डबल नाही देना.
हा, डबल पैसे देतो.
सॉरी एकच शब्द, दुसरा बोला ना.
सॉरी. ए तो कुठे गेलं ते?
हा जिरली का सर? डायरेक्ट रोशनला बोला सॉरी.
हेलिकॉप्टर मध्ये जाता का?
Let go guys.
बाबा हवा नाही द्यायची.
वहिनी काय झुमका वाली पोर लगीन टाय आज आपल्या अनिलाच्या लग्नाला टाइम.
चला, एक व एक फ्री, एक व एक फ्री.
हा एक हे दहा घेऊन तर घेऊ दे.
थोडा घेऊन तर घेऊ दे. घेऊन तर घेऊ.
घ्या घ्या घ्या. तनू काय घेतो तू? आर्टिफिशियल आरीवर्क, आरीवर्क डिझायनर बाय तनू दलवी. तर मित्रांनो आता खरेदीचं प्लॅनिंग चालू आहे. बोलतो गोष्टी घ्यायचा बाबूला, बघू ना घेतो आता.
काय बोलतो? हवा कैसे भरू बाद में?
काय हो जाएगा सायकल से हो जाएगा क्या? किती बोलतो पैसे त्याचं?
150 रुपये.
घेतो का मग? लॉक किया जाएगा गाइस. ए भाई हाय गाइस,
चला, 100 100 100 100.
चला चला 100 जाऊ ना.
अरे
हा पहिला जरा टेस्ट करून घेतो, मग नंतर आम्ही सगळे एकत्र घेऊ ना. हा आम्ही 5 जण येऊ. हा टेस्ट साठी ना. चाल दादा मला टेस्ट साठी लय खरीच खाऊ ना.
मी पण टेस्ट साठी घेतो का निवडून?
हा हे मस्त आहे रे,
नाही, घे ना.
मस्त आहे मस्त आहे. मग घे ते.
घे ना. अभी
हाँ <laughs> म्हणजे तुम अलग है क्या? मेरे को लगा तीनों सगे भाई है. <laughs> ये चाचा और ये दो भतीजा, सच में क्या? ए यार
कितना दिया है? दो तीन दिया रे.
<laughs> यार इसने मेरे को सैंपल दिया और तूने क्यों उसको दिया? ये गलत है ना.
उसका ये कलर का कपड़ा है, उसने ये कलर का आपको खिला.
हाँ तेरा तेरा ग्रे हाँ यार तेरा पीला है क्या?
बॉक्स है, इसमें नाम लिखा है, मैंने पीला पीला वाला खिलाया. अरे उसका नुकसान हो गया ना भाई. बैठो ना, एक बात बताते हैं आपको. है इधर ही सोया था.
नहीं नहीं नहीं,
कसम से क्या बात है। तो क्यों आप कैमरा लेके सामने?
मेरे को क्या पता वो बोलेगा तू यार. एक
ए महा कुल्फी आइसक्रीम, महा कुल्फी आइसक्रीम, रबड़े वाला आइसक्रीम लो, ए आइसक्रीम लो आइसक्रीम,
सेब 10 रुपया नहीं कमा
ए महा कुल्फी आइसक्रीम, महा कुल्फी आइसक्रीम,
मी नाही पैसे देणार.
ए आ जाओ महा
चल बोल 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 बोल. कुल्फी आईस्क्रीम
आइसक्रीम, महाकुल्फी आइसक्रीम, मावा कुल्फी, मावा कुल्फी,
जिरली का लगेच? बोला ना. चला मित्रांनो, आता एकदम फोटो काढतो, नीट घरी जातो. अजून तीन खाऊ जिरली ना एका हो ना.
अरे एक माझ्या तीन अजून माझ्या खाना.
तीन तुझ्या खाऊ काय कुल्फ्या नको.
ये मावा कुल्फी आइसक्रीम, मावा कुल्फी आइसक्रीम, एक आके जाओ मावा कुल्फी आइसक्रीम.
सो चला मित्रांनो, आता चाललो आम्ही, निघालो वाफ्यावरनं. दर्शन तर खूप चांगला झाला, फोटो काढले 2-3, अजून जत्रा फिरलो. आता जातो थेट घरी. आपण ब्लॉग आता इथे स्टॉप करू.
घरी जेवायला जायचंय ना मग
जेवायला जाते का? हां सॉरी, जेवायला जातो.
ए उपास आहे मला आज, नको.
उपवास आहे, दंबरचा खाल्ला वडापाव, कुल्फ्या, शिकंजी भरपूर काय खाल्ली ना. आता मला बोलतो उपवास आहे.
आपल्याला
मी काय खाल्ले?
जिरली का?
कलिंगड काय भेटला नाही.
सगळा खाल्ला त्याने.
काय एक एक काहीच खाल्ला नाही, पाणी पिल्लंय बघ.
वडापाव कोणी खाल्ला?
कलिंगड.
काहीच नाही.
काय बोलता? सो चला मित्रांनो, काहीतरी घेतो, पण आपण आता ब्लॉग इथे स्टॉप करू का नको?
कलिंगड घेऊ आता. नाही नाही नाही, थांब जरा, राहू दे.
नाही ना? चला मित्रांनो, चालू ठेवू, भेटू पुढे. Let's go. पिंजरा आला आला, पिंजरा आला. तर चला मित्रांनो, आता जेवलो, चाललो आता घरा. काय पाय
एक नंबर असा लागतो काम.
त्याच्यामध्ये घेता.
ब्लॉक मध्ये आलात तुम्ही आता.
नाथ नाथ.
त्याला पुन्हा तरी वाजवा जाऊ.
ब्लॉक मध्ये आलंच.
चला मित्रांनो, पोचलो आता घरा.
काय रे, पैसे रिटर्न, पैसे रिटर्न,
हा पैसे रिटर्न आणलं दिलं पण का तुला?
पैसे रिटर्न दिले त्यांनी. हुशार आहे बाबा. ए काय केली तुझा माझा ना दे ना ठेवून.
ओय, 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 ओय. <laughs> नाव जोर या.
काय नाव काय काय दुसरं ना चालले इथं व्हिडिओ करायला तो जातो का तिकडं?
हा सो मित्रांनो, आईने कलिंगड सांगितलेलं, आलो तर आम्ही 4 तालुका फिरून आलो आहो. रोशन नाही का, इथल्या गेलो, कल्याणच्या गेलो, मुरबाडला, सॉरी हा मुरबाडच्या शहापूरला, शहापूर आपला वाफ्याला, वाफ्याच्या भिवंडी जेवायला, जेवायला डायरेक्ट घरी, जेवून गेल्यावर नंतर घरी.
तिला घे, तिला घे ना.
हां ये ना घ्या, तुम्ही पण जरा सपोर्ट करा. हां चलो. मशीर नाही खजूर खायला घेतलं काय?
उपास आहे का तुझा?
आई वाटते आमच्या तास
हां
कुठे गेल ते बघा.
4 तालुका फिरून आलो, 4 तालुका.
<laughs> फिरल्या फिरल्या रिटर्न. चला मित्रांनो, बाय.